हा नरेंद्र मोदी यांच्या आई हिराबाई त्यांचा हा पुतळा आहे आणि हा लता मंगेशकरांचा पुतळा आहे. त्या दोघींच्या निधनानंतर अल्पावधीतच हे आम्ही केलं आणि याला हिराबाग असं नाव दिलं. ज्योतिरादित्य शिंदे यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. हिराबा या आहेत मोदींची आई म्हणून आणि ग एक शिल्लक राहतो हिराबागमधला, तो ग म्हणजे गंधार. या हिराबाईंचा हिराबा, आणखीन हा लता मंगेशकरमधला ग गंधार, असं हे हिराबाग असं एक अद्भुत शिल्प आम्ही निर्माण केलं. आणि मध्ये या दोघींना आशीर्वाद देण्याकरता भारत माता आहे आणि हे भारत मातेचं शिल्प आहे. भारत मातेचे दोन सिंह दोन बाजूला आहेत. समोर मोठी बाग आहे. गजानन महाराजांचं मंदिर आहे, ज्यांनी देशभक्तीकरता लोकमान्य टिळकांना आणि शिवजयंतीचा उत्सव असे साजरे करण्याकरता जे आदेश दिला त्या आदेशाकरता म्हणून हे केलेलं आहे. आणि हा सगळा परिसर हा सुशोभित करण्यात आलेला आहे. 20 फेब्रुवारीला आमचा प्रगट दिनचा कार्यक्रम आहे. सर्वांनी या असं मी तुम्हाला आवाहन करतो. गजानन महाराज मंदिर तुम्हाला दिसतंच आहे.